Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
पत्रकार व झेडपी अधिकारी आमने सामने. जिल्हा परिषद क्रीडा स्पर्धेचे झाले थाटात उद्घाटन. जिल्हा परिषदेचे अधिकारी व पत्रकार एकमेकांसमोर क्रिकेटसाठी समोरासमोर आले. निमित्त होते जिल्हा परिषदेतर्फे आयोजित करण्यात आलेल्या क्रीडा स्पर्धेचे. उद्घाटनाचा सामना जिल्हा परिषद अधिकारी विरुद्ध जिल्हा परिषद पत्रकार संघ यांच्यात झाला. अधिकारी संघाने पत्रकार संघावर मात केली. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या मार्गदर्शनाखाली अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी संदीप कोहिनकर, प्रशासन विभागाच्या उपमुख्य कार्यकारी अधिकारी स्मिता पाटील यांच्या नेतृत्वाखाली अधिकारी व कर्मचाऱ्यांच्या विविध क्रीडा स्पर्धेचे आयोजन करण्यात आले आहे. सांस्कृतिक कार्यक्रमाने या क्रीडा स्पर्धेचा समारोप होणार आहे. या क्रीडा स्पर्धेचे उद्घाटन नेहरूनगर येथील मैदानावर जिल्हा क्रीडा अधिकारी जितेंद्र पवार यांच्या उपस्थितीत मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांच्या हस्ते झाले. तत्पूर्वी अकरा तालुक्याच्या पंचायत समिती व मुख्यालयाचा एक अशा बारा संघांनी मैदानावर संचलन करत प्रमुख पाहुण्यांना मानवंदना दिली. त्यानंतर कार्यकारी अभियंता संतोष कुलकर्णी व प्रशासनाधिकारी अविनाश गोडसे यांच्या हस्ते क्रीडाज्योत आणण्यात आली. सीईओ आवाळे यांनी क्रीडाज्योत प्रज्वलित केल्यानंतर उपस्थित खेळाडूंनी शपथ घेतली. त्यानंतर मार्गदर्शन करताना सीईओ आवाळे यांनी अधिकारी व कर्मचाऱ्यांना कामाचा ताण कमी करण्यासाठी अशा क्रीडा स्पर्धांची व सांस्कृतिक कार्यक्रमाची गरज असल्याचे सांगितले. खेळाडू वृत्तीमुळे माणसाचे आरोग्य चांगले राहते तर सांस्कृतिक कार्यक्रमामुळे कलागुणांना वाव मिळतो असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन संजय सावंत व पवार यांनी केले.